सस्नेह जय जिजाऊ. गुंजोटी नगरीमध्ये जिजाऊंच्या जन्मठिकाण सिंदखेड राजा येथून शिवमती ज्योतिताई जाधव यांची कीर्तन सेवा गुंजोटी येथे भव्यदिव्य शिवविचाराने दुमदुमून गेली. महामानवांच्या विचारांची शिदोरी संतवाणी तुकोबाराय यांच्या श्लोकावर ताईंनी कीर्तन सेवा केली आहे. प्रथमतः जिजाऊ ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष रेखाताई पवार यांच्या घरामध्ये पुष्पवृष्टीने शिवस्वागत करण्यात आले. जिजाऊ पूजन, जिजाऊ वंदना घेऊन साक्षात आमच्या घरी सिंदखेड राजावरून जिजाऊच अवतरल्या होत्या. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे ताईच्या पुण्य पावलाने आमचे घर, आमचे सदन आनंदीमय झाले होते. आमच्या शब्दाला मान देऊन ताईसाहेबांनी घरी येऊन आमचा सन्मान स्वीकारला. ग्रामीण भागातील जिजाऊ ब्रिगेड महिलांनी गुंजोटीला येऊन ताईंचे शिवस्वागत केले. गुंजोटी नगरीमध्ये ताईंचे भव्य दिव्य स्वागत झाले आणि गुंजोटी नगरी ताईने शिवमय करून टाकले. यासाठी योगदान देणारे आदरणीय चौधरी भाऊ, लोहार भाऊ, आदरणीय देशमुख सर यांच्या सर्वांचे आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आम्हाला एवढ्या महान व्यक्तिमत्वाचे साक्षात जिजाऊंचे दर्शन घडवले, कीर्तन ऐकण्याची संधी दिली. पुनश्च एकदा सर्वांचे धन्यवाद व्यक्त करण्यात आले आणि गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gtv मराठी मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.